नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडे मैदानातील चार टॉप नंदींचे सेमी क्रमांक सांगणार आहे. एक म्हणजे वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती, विठ्ठल नानांचा तेजाचा सेमी क्रमांक किती, सातारा एक्सप्रेस हरिण बलमाचा सेमी क्रमांक किती, तसेच बकासूरच्या दावणीतील साम्राज्याचा सेमी क्रमांक किती, हे आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, सध्या गट 45 पूर्ण झालेत, पण तेव्हा रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सध्या मैदान थांबलेलं आहे. आपण आता वाट पाहूया हे पाऊस कधी थांबेल आणि मैदानाला कधी सुरुवात होत आहे. सध्या पावसाचे अपडेट, पाऊस सध्या रिमझिम चालू आहे, पण पाऊस थांबला की लगेच मैदानाला सुरुवात होत येईल. तर आपण सेमी क्रमांक जाणून घेऊया. तर बकासूरचा मी आधीच सेमी क्रमांक सांगितला होता. bakasur semi क्रमांक 1मध्ये तास 4वर आपल्याला पलताना दिसेल. सेमी क्रमांक 1मध्ये तास 4वर bakasur आणि वादलची गाडी पलताना दिसेल. वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती? सर्जा आणि बावऱ्या ही जोडी आहे. तर सर्जा आणि बावऱ्याचा सेमी क्रमांक 3मध्ये तास 7वर, सेमी क्रमांक 3मध्ये तास 7वर सर्जा आणि बावऱ्याची गाडी पलताना दिसेल. आणि बकासूरच्या दावणीतला साम्राज्य, साम्राज्याचा सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक 4वर तास 1, सेमी क्रमांक 4 तास 1वर साम्राज्याची गाडी पलताना दिसेल. सातारा एक्सप्रेस हरिण बलमाचा सेमी क्रमांक किती? तर प्रथम पैरा सांगतो. बलमाचा पैरा आहे संग्राम भैया बनकर यांचा सुंदर सोबत, संग्राम भैया बनकर यांचा सुंदर आणि बलमाचा सेमी क्रमांक आहे 4मध्ये तास 7वर, सेमी क्रमांक 4मध्ये तास 7वर बलमा आणि सुंदरची गाडी पलताना दिसेल. आणि विठ्ठल नानांचा तेजाचा सेमी क्रमांक किती? तेजा आणि शास्त्रीची घरचीच गाडी. तर भावांनो, तेजा आणि शास्त्रीचा सेमी क्रमांक 5मध्ये तास 6वर, सेमी क्रमांक 5मध्ये तास 6वर तेजा आणि शास्त्रीची आपल्याला गाडी पलताना दिसेल. तर भावांनो, सध्या पाऊस रिमझिम पडतोय, आशा करूया हे मैदान लवकर चालू होईल. धन्यवाद भावांनो.